Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. आणि बघा, सकाळी सकाळी जो कोवळा ऊन असतो ना तो म्हणजे प्लांट्सवर पडलेला आहे आणि इतके छान प्लांट्स दिसत आहे ना, अगदी खूपच छान. म्हणजे बघा ना तुम्ही, इथे मी तुम्हाला हा समोरचा फ्रंट लुक जो आहे तो शेअर करत आहे. अगदी मॉर्निंगचा व्हिडिओ आहे. इतकी छान दिसत आहेत ना, म्हणजे अगदी मन असं प्रसन्न होऊन जातं हो ना. म्हणजे बघा, असे जर प्लांट्स वगैरे असले तर किती छान ना. असं नसते की म्हणजे जे फ्लावर्स प्लांट असतात ते तेच खूप चांगले असतात असं नाही. जे ग्रीन प्लांट्स असतात ना ते पण खूप छान म्हणजे असं मस्त प्रसन्न वाटत असते त्यांना बघून. त्यानंतर बघा, आली मी इथे किचनमध्ये. ॲक्च्युली मी कालच्या दिवशी मोठ जी आहे ना ती भिजवली होती आणि आता म्हणजे छान रात्रभर अशी बांधून ठेवली आणि इतके छान त्याला कोंबा आले आहेत ना की खूपच छान. तुम्हाला जवळून पण दाखवते. आणि बघा, म्हणजे गृहिणींना रोजच पडणारा असा प्रश्न असतो की आज जेवणात बनवायचं काय, आज जेवणात बनवायचं काय. त्यामध्ये आपण जर असे काही कडधान्य वगैरे जर ॲड केले ना आपल्या म्हणजे रुटीनमध्ये तर खूपच छान असतात. एकतर ते आपल्याला प्रोटीन्स पण आपल्याला शरीराला मिळतात, विटॅमिन विटॅमिन्स पण भरपूर प्रमाणात मिळत असतात. सो बघा, इथे मी असे स्प्राऊट म्हणून मटकी जी आहे ती भिजू घातली होती आणि इतके छान त्याला म्हणजे खूपच छान कोंब आलेले आहेत. तुम्हाला इथे बघा मी जवळून दाखवते. सो आज संडेचा दिवस आहे म्हणून म्हटलं छान असा नाश्ता म्हणून मोठचं जे आहे ते उसळ बनवून घ्यावं आणि एकदम असं सुकं उसळ जे आहे मी ते बनवून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघितलेच असणार किती छान असे लांब लांब कोंब आलेले आहेत ना, म्हणजे खूपच छान. सो बघा, इथे मी सुकं उसळ जे आहे ते बनवून घेते. त्यासाठी इथे मी लसण जो असतो ना तो छान असं म्हणजे ठेचून घातला तर खूपच छान त्याची टेस्ट येत असते. म्हटलं मी म्हणजे जास्तीचा लसण होता माझ्याकडे तर ते मी मिक्सरमधून फिरवून घेतलं, एकदम त्याचं क्रश करून घेतलं. त्यामध्ये मी थोडं आलं पण घातलं. म्हणजे काय होते ना, लसण आलू म्हणजे अद्रकचं जो असतं ना पेस्ट ऐवजी जर आपण क्रश केलेलं जर अशा उसळमध्ये वगैरे घातलं ना त्याची टेस्ट खूपच छान येत असते. सो बघा, इथपर्यंत मला असं वाटत होतं की आजचं संडे आहे तर आज आम्ही खूप जास्त मस्त दिवसभर आराम करणार आणि चिऊचे पप्पा पण आज घरी होते. सो पण इथे मध्येच आमचं प्लॅन चेंज झाला आणि माझ्या बाबांचा फोन आला होता की आम्ही इथे जवळपास म्हणजे आलो, इथे इथून अडीच दोन तास जे आहेत लागत असते त्यांच्यापर्यंत मला पोहोचायला. आणि मग पटकन मला असं वाटलं की म्हणजे आपण त्यांना भेटून यावं. आणि कालच्या दिवशी आमच्या नातेवाईकाकडे थोडं कार्यक्रम होता म्हणून सगळे आले होते आणि मीच गेली नाही आणि खूप लांब होतं म्हणून मग कालच्या दिवशी चिऊचे पप्पा पण घरी नव्हते, त्यामुळे आम्ही काल काही गेलोच नाही. म्हटलं आज संडेला चला आता बाबांचा फोन पण आला आणि चला आता भेटून येऊया म्हणून मग जो आहे ना किचनचं काम जो आहे म्हणजे घरातली सगळीच कामं मी इथे स्टॉप केली. फक्त मी इथे उसळ बनवून घेतलं. त्यानंतर मुलांना एग्स उकडून दिले खायसाठी आणि दूध वगैरे असं छोटं मोठं नाश्ता करून जे आहे ते आम्ही पटकन म्हणजे अंघोळी वगैरे करून जे आहे पटापट जे आहे ते निघालो त्यांच्याकडे भेटायला जायला. आणि खरंच खूप आतुरता असते आई वडिलांना भेटायची, खूप जास्त आतुरता होत असते, प्रत्येकच मुलींची होत असते. सो चला आता समोर मी तुम्हाला पण म्हणजे खूप काही जास्त मी शूट केलेला नाही, पण जे काही छोटे छोटे मी म्हणजे व्हिडिओ घेतले आहेत ना ते मी समोर व्हिडिओमध्ये ॲड केले आहेत, म्हणून तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप छान वाटेल. सो चला आता त्याआधी पाय इथे माझं उसळ जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे आणि मस्त छान झालं होतं. त्यानंतर लगेच नाश्ता वगैरे करून आम्ही निघालो आमच्या समोरच्या प्रवासासाठी. आणि तुम्ही इथे बघू शकता चिवचे पप्पा जे आहेत ते गाडीमध्ये म्हणजे असं गाडी वगैरे चालवताना त्यांचे सॉंग्स जे आहेत ते सुरू असतात. मुलांचे पण असतात छोट्या मोठ्या गोष्टी त्यांच्या पण सुरू असतात. आणि खूप म्हणजे आमचा संडे जो दिवस असतो ना तो खूप म्हणजे आरामशीर असतो. सो बघा मी माझं लुक पण दाखवते, मी पण खूप छान पद्धतीने रेडी झालेली आहे. म्हटलं हा लुक तुमच्यासमोरही शेअर करावं. सो ही साडी पूर्ण लुक तर मी शेअर नाही करू शकलो, पण हे साडी जे आहे मी मीशोवरून ऑर्डर केलं होतं. तर तुम्हाला तुम्ही साडी होल माझं बघितलं नसेल मीशोवरचं तर तुम्ही नक्की एकदा म्हणजे लिंक डिस्क्रिप्शनला देते, नक्की एकदा चेक करा.
ॲक्च्युली आम्ही चाललेलो आहो ब्रह्मपुरी. ब्रह्मपुरीला इथे आलो आम्ही माझ्या नातेवाईकाकडे, तिथे जेवण वगैरे केलं आणि जेवण वगैरे करून आम्ही निघालो इथे साड्यांची शॉपिंग करण्यासाठी. ॲक्च्युली सगळेच होते, काकू, वहिनी, म आई वगैरे सगळ्याच म्हणजे सगळेच जणी होते. त्यामुळे आम्ही मस्त इथे एका शॉपमध्ये गेलो. ब्रह्मपुरीला साड्या इतक्या छान दिस म्हणजे मिळतात की खूपच छान मिळतात. सो माझ्या वहिनीला, काकूंना वगैरे साडी घ्यायची होती, म्हणून मग मी पण त्यांच्यासोबत आली. तर बघा इथे आम्ही म्हणजे छोटे छोटे क्लिप्स जे आहेत ना ते घेऊन घेतले. म्हणजे मी व्हिडिओ शूट करण्याच्या हिशोबाने नाही, तर मी असंच म्हणजे व्हिडिओ म्हणजे मी हे क्रिएटर आहे, तर मग मोबाईल हातातच असतो, म्हणून म्हटलं थोडंसं क्लिप जो आहे तो शूट झालाच पाहिजे. त्यानंतर बघा जिथून व्हिडिओ सुरुवात केला होता तिथेच येऊन पोहोचली. म्हणजे मी एवढं पूर्ण दिवस फिरून आली पण वाटतच नाही की मी कुठे गेली असेल. म्हणजे बघा ना, मी जिथून किचनमधून म्हणजे व्हिडिओची स्टार्ट केली होती आणि आता परत किचनमध्येच दिसत आहे तुम्ही. ॲक्च्युली आम्ही साडेआठ वाजता म्हणजे घरी परत आलो रात्रीलाच. तर बघा घरी परत आल्यानंतर स्वयंपाक करायचं होतं. ॲक्च्युली काय झालं ना, म्हणजे आमच्याकडे बाहेरचं वगैरे खात नाही, त्यामुळे मी घरीच म्हणजे कुठून बाहेरूनही आम्ही उशिरा जरी आलो तरी आम्ही घरीच फटक्यामध्ये खिचडी, वरण भात असं बनवून खात असतो. सो बघा आता मी म्हटलं वरण भाताचं कुकर लावून घेते, पण काय झालं ना, वेदांत जे आहे त्याला बिलकुल म्हणजे तो राईस खातच नाही, त्यामुळे त्याच्यासाठी पोळ्या ज्या आहेत ते मला बनवावंच लागते. आणि सकाळी मी किचन म्हणजे असंच म्हणजे ठेवून गेलं होतं, म्हणजे मी सकाळला कुठलेच कामं केले नाही, म्हणून म्हटलं आता पटापट जी स्वयंपाकाची कामे आहेत ती आवरून घेते. आणि असंच असते बायकांना, सुट्टी असो, बाहेर जा, कुठेही फिरायला जा, पण घरातली कामे ती काही चुकत नाही. तर बघा इथे मी कणिक भिजवून ठेवलं, मग लक्षात आलं की माझ्या म्हणजे मी जेवढं कणिक होतं ना चपात्याचं तेवढं पूर्णच भिजवून टाकलं. आणि मग मला चपात्याचं कणिक भिजवल्यानंतर लक्षात आलं अरे की चपात्याला म्हणजे लाटताना लावायसाठी पीठच नाही माझ्याकडे. मग मी अर्जंट चिऊच्या पप्पांना आहे ना म्हणजे इथे दळणाची चक्की आहे घरासमोरच अगदी, तर ती नऊ वाजेपर्यंत सुरू असते, तर मी त्यांना तिथे पाठवली. म्हटलं दळण घेऊन या पटकन, कारण मला चपात्याला लावायसाठी कणिकच नाही आहे. आणि त्यानंतर बघा सकाळी सकाळला जो उसळ केला होता ना त्याच्यातला थोडा उसळ बॅलन्स होता, म्हटलं एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि सगळी भांडी पण माझी वॉश करायची आहेत, म्हणून मग सिंक एरिया जो आहे तो मी आज व्हिडिओमध्ये टाकलाच नाही. त्यानंतर म्हटलं आता पटापट जे आहे ते स्वयंपाक करून घेते. ॲक्च्युली राईस मी ऑलरेडी म्हणजे बनवून घेतला होता, म्हणून मी आता कुकरच लावून घेते. तर बघा अशा प्रकारे म्हणजे जमलिंग जी आहे ती होत असते. पण काही असो, म्हणजे आज बाहेर गेली होती मम्मी पप्पांना भेटल्याचा जो आनंद असतो ना तो म्हणजे खूपच जास्त भारी असतो, त्याच्यासमोर ही कामे तर काहीच नाही. त्यानंतर बघा कणिक याने म्हणजे दळून घेऊन आले होते गहू, तो सो मी काय करते ना म्हणजे गव्हामध्ये थोडं सोयाबीन घालत असते, ज्याने कणिक इत म्हणजे आपल्या चपात्या इतक्या छान सॉफ्ट होतात ना की खूपच छान. म्हटलं आता चपात्या पण बनवून घेते. आणि कणिक इतकं गरम होतं म्हणून मग मी झाक काढून ठेवलं. आणि आता म्हटलं म्हणजे इडली सांबार बनवायचं होतं, म्हणून मग मी इडलीचं मिश्रणसुद्धा म्हणजे भिजवून ठेवलेलं आहे. आणि बघा इथे माझ्या चपात्या मी इथे घालून घेते. ॲक्च्युली आता म्हणजे कसं कंटाळा तर आला आहे, बाहेरून आल्यावर कंटाळा खूप येतो, पण घरातली कामे आणि आज जर नाही केली तर मग माझा उद्याचा पण दिवस पूर्ण वेस्टेज जाणार, किंवा उद्याचं जी प्रसन्नतेने माझी म्हणजे होत असते ना तयारी स्वयंपाकाची ती नाही होणार. तर बघा आता स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं, जेवण वगैरे सगळं झालं. आणि आमच्याकडे असंच असते, जो जेवण करतो ना म्हणजे चिऊचे पप्पा असो, चिऊ असो, वेदांत असो, ते आपापली ता म्हणजे आपापली प्लेट, आपापले ग्लास किंवा सगळे भांडे वगैरे नाही का ते आणून ठेवत असतात. आणि मी प्रत्येकांना घरामध्ये अशी सवय लावलेली आहे, कारण घर आपल्या चौघांचंही असल्यावर चौघांनाही करणं खूपच गरजेचं आहे. आणि बघा इथे मी भांडी वगैरे घासली, त्यानंतर गॅस पुसायला गेली. मला इतक्या जोराचं लागला हाताला की खूपच जोरात. म्हटलं आता मी सगळं ठेवून देते, पण काय करणार शेवटी मला उद्याचा दिवस दिसत असतो, म्हणून मग म्हटलं नाही आज जर नाही करणार तर मग उद्या मला परत सगळं करावे लागेल, म्हणून मग मी फटक्यामध्ये पूर्ण काउंटर टॉप पुसून घेतलं. त्यानंतर बघा संडे सकाळीला म्हणजे माझं रुटीन असते, तुम्ही मागच्या पण व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी जे काही माझे क्लिनिंग क्लॉथ्स असतात ना ते म्हणजे वीकली संडेला सकाळीच मी गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवते. तर कालच्या दिवशी म्हणजे सॉरी आजच्या सकाळला पण मी म्हणजे भिजवून ठेवले होते, पण गावाकडे गेल्यामुळे ते भिजूनच राहिले, मी काही वॉश केलेच नाही. म्हणून म्हटलं आता म्हणजे चांगले वॉश करून घेते. तर बघा इथे मी बेसिंगमध्येच आता वॉश करून घेते. त्यासाठी मी इथे सर्फ एक्सेल आपला जो सोप असतो ना डिटर्जंट सोप, त्याच्यानेच मी पूर्ण क्लीन करून घेते. म्हणजे कसं आहे ना क्लिनिंग क्लॉथ्स असे क्लीन असले ना तर मग आपले क्लिनिंग क्लॉथ्स जे आहेत ते फारसे खराब होत नाही आणि त्यांना स्मेलसुद्धा येत नाही. म्हणून मला मी तर सजेस्ट करेन तुम्हाला किती क्लिनिंग केली तरी वीकली गरम पाण्यामध्ये एकदा नक्की म्हणजे वॉश करा. तर बघा इथे सिंकमध्ये सगळे म्हणजे क्लॉथ्स जे आहेत ते मी वॉश करून घेत आहे.
तर इथे बघता बघता पूर्ण क्लिनिंग क्लॉथ्स मी मा मस्त असे छान वॉश करून घेतले. त्यानंतर माझं किचन इथे तुम्ही बघू शकता एकदम उद्याच्या वेलकमसाठी म्हणजे रेडी झालेला आहे. त्यानंतर बघा सकाळी कपडे वॉ म्हणजे वॉश केले होते ते सुकवून गेली होती मी, ते पण काढून घेतले. आणि पडदे ऑलरेडी मी सकाळला लावूनच गेले, म्हटलं वारा वगैरे येईल तर कपडे इकडे तिकडे उडणार नाही म्हणून पडदे लावून ठेवले होते, म्हणून आता काही पडदे लावण्याची गरज नाही. त्यानंतर बघा वेदांत मला त्याच्या बालपणीचा फोटो जो आहे तो दुसऱ्या मोबाईलमधला दाखवत आहे. तर चला आता माझ्या या रुटीनसोबत माझा आजचा व्हिडिओ मी.